तुम्ही पेशन्स ठेवले त्यामुळे ते काम करायला मजा येते. एक एक लोक असतात खूप त्रास देतात. त्रास म्हणजे अतिशय त्रास. झाली का जायचं आहे, माझी गडबड आहे, मला काम आहे, मग ते काम करताना डोक्यावर बंदूक ठेवल्यानंतर काम होत नाही. अं, माझे एक फेसबुकचे फॉलोअर आहेत भोईर साहेब, त्यांची S-Cross बंद पडली होती दोन तीन दिवसापूर्वी. गाडी रनिंगमध्ये बंद पडायची एक्सिलेटर दिल्यानंतर, आणि मग तुम्ही परत ऑफ केल्यानंतर परत चालू केला की गाडी चालायची, सेकंड थर्ड टाकला की गाडी बंद पडायची. मग गाडी ते माझ्याकडे सोडलेत आणि गेलेत. सगळ्यात अगोदर आम्ही काय करूया, सगळ्यात अगोदर आमचं काम काय असतं की फ्युअल प्रेशर चेक करणे. फ्युअल प्रेशर नव्हता, मग आपण पंप काढला. चला दाखवतो तुम्हाला पंप. अगोदर हा पंप हा तीस सेकंड चालतो डायरेक्ट केल्यानंतरही, मग बंद पडतो. मग आपण हा मारुतीचा नवीन पंप ऑर्डर केला, ज्याची किंमत काहीतरी सात हजार सहाशे चाळीस रुपये. दोन दिवस मी गाडीला हात लावला होता. हे भोईर साहेब आले आज ट्रेननं, मग आपण पंप बसवला, डिझेल नवीन टाकलं, कारण डिझेलमध्ये पाणी डिटेक्ट झालं होतं. मग गेलो तर परत तोच code P double zero eight nine, म्हणजे काय फ्युअल प्रेशर नव्हतं. बरं, आता सुरुवात कुठनं कुठनं आपण केली, आपण डिझेल फिल्टर एक बदलला. या फ्यूज बॉक्समध्ये तुम्हाला दाखवतो मी, एक रिले असतो. एक मिनिट मला जरा उघडू दे ह्याला. एक रिले असतो याच्यामध्ये, तो फ्युल पंपाचा असतो. जरा उघडायला मदत कर बाबा. हां, तर हा रिले पंपाचा असतो, तो जरी चालत नसला तरीही गाडी असं करणार. मग आपण चेंज केली कॉमन रेल. हे पाहिजे तर कॉमन रेल पडलेलीच आहे, ठीक आहे. कॉमन रेल बदलून ही तसाच प्रॉब्लेम. मग आपण चेंज केलं प्रेशर पंप. आता माझ्याकडं होतं टेस्टिंगसाठी, तो भाग वेगळा, तरीही प्रॉब्लेम तोच. दुपारपासून संध्याकाळ झाली, मला तीन दिव दिवसापासून जो ताप येत होता तोही आला नाही. असो, चांगली गोष्ट आहे, तापही गेला त्याच्यामुळे. मग काय उरलं की लॉन्चच्या स्कॅनरवरती किलो पास्कलमध्ये तीस हजारच्या वर प्रेशर जात नव्हतं. आपल्याला ॲडलिंगला अठ्ठावीस तीस हजार पाहिजे, प्रेशर दिल्यानंतर ते फर्स्ट सेकंडला एक लाखाच्या वरती गेलं पाहिजे. मग आपण चेंज केले इंजेक्टर आणि चारही इंजेक्टर चेंज केलेत आणि त्यानंतर तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला आहे. आता लक्ष घ्या, लक्ष द्या जरासं की प्रेशर खूप महत्त्वाचं आहे डिझेलसाठी. प्रेशर पंप प्रेशर देणार कॉमन रेलमध्ये, म्हणजे याच्यामध्ये इथून आणि या इंजेक्टरमध्ये कंटिन्यू प्रेशर बॅलन्स झाला पाहिजे. जर इथून लीक झाला किंवा इथून लीक झाला तरीही गाडी चालता चालता बंद पडणार. मग केस स्टडी करण्यासारखीच होती की एवढा दिवस गेल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की इंजेक्टर चौघापैकी कुठले तरी दोन या तीन किंवा एक बॅकलीक असणार. बॅकलीक असल्यानंतर हे प्रेशर राहत नाही मेंटेन, त्यामुळे गाडी बंद पडते. मग सुरुवात आपण कुठून केली? फ्युएल पंपापासून, डिझेल फिल्टर, त्यानंतर आपण गेलो रिलेकडं, त्यानंतर गेलो कॉमन रेलकडं, त्यानंतर गेलो प्रेशर पंपाकडं, त्यानंतर आपण इंजेक्टर चेंज केले. गाडी झालेली आहे. भोईर साहेबांनी तिकीट बुक करणार होते, त्यांना म्हटलं करू नका, काम करणारा दमत नाही आहे, तुम्ही दमू नका. आणि गाडी झालेली आहे. आनंदाचं जे स्माईल जे तोंडावरती येतं ना, त्याच्यामध्ये कामाचं चीज होऊन जाते. सुंदर गोष्ट ही आहे की भोईर साहेब, तुम्ही पेशन्सवाली माणसं आहात आणि नाही नाही तुम्ही तुम्ही पेशन्स ठेवले, त्यामुळे ते काम करायला मजा येते. एक एक लोक असतात खूप त्रास देतात, त्रास म्हणजे अतिशय त्रास. झाली का जायचं आहे, माझी गडबड आहे, मला काम आहे, मग ते काम करताना डोक्यावर बंदूक ठेवल्यानंतर काम होत नाही. झालेली आहे गाडी, बिंदास घेऊन जावा. गेल्यानंतर फक्त तुम्हाला सांगितले तरी दोन कामं करून घ्या.